डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांनी शालेय शिक्षण घेण्यासाठी खूप कष्ट सोसले. त्यांनी इसवी सन 1920मध्ये मूकनायक नावाचे वृत्तपत्र सुरू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी खूप खूप प्रयत्न केला. त्यांनी 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे अखेरचा श्वास घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती भारतात आंबेडकर जयंती तर पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान.